Yeola शहरात पहिल्यांदाच जय जिजाऊ farms and resort, one venue one destination. Pre wedding, लग्न समारंभ, साखरपुडा, गेट टुगेदर, बर्थडे पार्टी व इतर आनंदाचे क्षण साजरे करा आमच्यासोबत. कार्यक्रम तुमचा, व्यवस्था आमची. येवला शहरापासून हाकेच्या अंतरावर जय जिजाऊ फार्म्स अँड रिसॉर्ट, अंगणगाव, तालुका येवला. बुकिंगसाठी प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर आता संपर्क करा. आपले विनीत मधुकर कासार व माणिक देवकर, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे येवला तालुका सहकारी खरेदी विक्री संघासंदर्भातली. येवला तालुका खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीमध्ये आपण सर्व भाऊ भाऊ आणि अपक्ष म्हणतात आम्ही सुद्धा उभे राहू अशी प्रचिती पाहायला मिळाली. दिनांक 17 डिसेंबर रोजी खरेदी विक्री संघाच्या व्यक्तिगत सर्वसाधारण गटासाठी चार जागांवर निवडणूक प्रक्रिया संपन्न होत आहे. येवला शहरातील एन्जुकेम हायस्कूल येथे प्रत्यक्ष मतदान पद्धतीनं निवडणूक प्रक्रिया सायंकाळ 5 वाजेपर्यंत शांततेत संपन्न झाली. व्यक्तिगत गटामध्ये सायंकाळपर्यंत 2962पैकी 2406 म्हणजे 81.5% इतके मतदान झाले. या निवडणुकीमध्ये सोसायटी गट, महिला गट, अनुसूचित जाती जमाती गट, भटक्या विमुक्त जाती गट, इतर मागास प्रवर्ग या सर्व गटातील निवडणूक ही यापूर्वीच सर्वपक्षीय नेत्यांनी एकत्र येऊन आपसातील हेवेदावे व मतभेद बाजूला ठेवत समांतर जागा वाटप करून घेतले होते. विशेष म्हणजे या निवडणुकीत शिंदे, पवार, भुजबळ, बनकर आणि दराडेही एकत्र आल्याचं चित्र पाहायला मिळालं. यामुळे सर्वसाधारण गटाची निवडणूक देखील बिनविरोध करण्याचे प्रयत्न ठरले होते. मात्र ते प्रयत्न ऐनवेळी प्रहार संघटनेने अपक्षांना सोबत घेऊन पॅनल निर्मिती केल्यामुळं फोल ठरले. यावेळी मातब्बर नेत्यांनाही या अपक्षांनी आव्हान दिले होते. व्यक्तिगत गटातील चार जागांपैकी एक जागा ही अपक्षांना जाऊ शकते असा एक्झिट पोल SK9 Yeola न्यूजच्या सूत्राने दिला आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला. Hi-fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य, येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी 6 महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी EMI सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला.